नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ संध्याकाळ. कसे आहात सर्वजण? रामकृष्ण हरी सर्वांना. तर आमचे झाले संध्याकाळचे कामं चालू, धारा काढायची कामं चालल्यात. आता सध्या 2-3 म्हशी झाल्यात पिळून आतापर्यंत, अजून पिळायच्यात भरपूर. संध्याकाळच्या वेळेस 5 वाजता लागत असतो धारा काढायला आणि सकाळच्या पण धारा 5 वाजताच असतात. कसं आहे, टाइम टू टाइम धारा काढल्यावर दूध पण व्यवस्थित देतात म्हशी. आमचं गोठ्यातल्या कामातलं कसं म्हणजे एक प्रकारचं वेळापत्रकच आहे गोठ्यातल्या कामांचं. 3 वाजल्यापासून होत असतात चालू गोठ्यातली कामं, चारा वगैरे कुटी वगैरे करायची, गुरांना चारा टाकायचा, मग चारा टाकून झाला का खुराक टाकायचं. आणि खूप दादांनी कमेंटमध्ये विचारलेलं, तुम्ही खुराक काय टाकता गुरांना, म्हशींना, तुमच्या म्हशींची तब्येत चांगली आहे, म्हशी खूप छान आहेत. तर खुराक काय आपली कांडी असती आणि भुसा असतो. आमच्या म्हशींची तब्येत चांगली आहे याच्यामागे एकच कारण आहे, आम्ही कसं टाइम टू टाइम चारा टाकतो त्यांना आणि खुराक वगैरे सगळं टाइम टू टाइम असतं त्यांचं. आपल्याला कसं टाइम टू टाइम खायला भेटलं तब्येत वगैरे होती, तसंच गुरांचं पण असतं. आपण त्यांची काळजी घेतली तरच त्यांची अशी तब्येत बनत असते. मी आता पाळायला सोडले, चला आता तर 5-6 मिनिटं लागतात एक म्हैस पिळण्यासाठी. तर असं असतं आमचं मशीनचं रुटीन. आणि आमचं कसं असतं, दिवस मावळायच्या आतमध्ये सगळ्या म्हणजे नाही का म्हशी पिळून धारा वगैरे काढून गोट्याच्या बाहेर, आणि सकाळच्या पारी पण दिवस उगायच्या आतमध्ये गोट्यातलं सर्व काम फिनिश. तसं टाइम टू टाइम एक प्रकारचं वेळापत्रकच आहे गुरांचं म्हणलं तर. पाही आपली गावरान म्हैस बरं का, एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, हे पारडू झालं होतं त्यावेळेस. तर पहा आता कसं बनलंय पारडू, हे का नाही मस्त. लहान असतात त्यावेळेस म्हणजे नाही का त्यांना पोटाला पोटभर दूध द्यायचं व्यवस्थित, मग अशी तब्येत बनते पारडांची पण. तसे आपल्या भरपूर पारडे आहेत तिकडं खाली. अजून ही एक दोन म्हशी तयार राहिल्यात आणि एक गाई.
आणि एका दादानी कमेंट पण केली होती, तुम्ही म्हणजे नाही का मशीन का वापरत नाही मशीनला? तर मशीन नाही जमत, कारण त्यांची सडे लहान मोठे असतात ना, त्याच्यामुळे हातानेच काढावं लागतात. आणि जेवढं मी बोलते तेवढं इतकं सोपं नाही म्हशीची धार काढायची. गाईच्या धारापेक्षा पण दुप्पट तिप्पट जड जाते, पण एक एक वेळेस सवय झाली ना आपल्याला शरीराला, हाताला, तर काय वाटत नाही. स्टार्टिंगला मला सुद्धा म्हणजे नाही का धार काढता येत नव्हती, तर आता अख्खी म्हैस मी एकटीच पिळते. पाणली म्हैस आता, दाजी त्या तिकडे म्हैस पिळतात. तर असं असतं आपलं संध्याकाळचं रुटीन, दिवस मावळायच्या आतमध्ये सर्व कामं. चला घेऊया बाकीची पण कामं करून. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की करा व्हिडिओला. सपोर्ट असू द्या कायमचा. रामकृष्ण हरी. हो.